नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण वर्षभर टिकणारे आणि लोणच्याला बुरशी न येणारे आज आपण मिरचीचे लोणचे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर चला आपण चटपटीत असे लोणचे बघूया. त्याआधी काय काय साहित्य घेतले आहे ते बघून घेऊया. तर इथे मी ही बघा मिरची घेतली आहे. तर ही मिरची आहे स्वच्छ धुवून आणि ती आता मी फुसून घेते. तर इथे तुम्ही कोणतीही मिरची घेऊ शकता. तर इथे मी ही साफ मिरची आहे ती फुसून घेते, म्हणजे पाणी अजिबात राहता कामा नये, म्हणजे बुरशी येणार नाही. आता इथे चांगली झाली आहे फुसून. आता मी मिरचीचे देठ आहेत ते काढून घेते. मिरची घेताना मिरची ही कडकसारखीच घ्यायची. जर नरम असेल किंवा तिचा देठकडे खराब झाली असेल तर ती मिरची घ्यायची नाही. तर इथे बघा ही मिरची पूर्ण साफ करून झाली आहे. आता आपण ही मिरची कटिंग करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही ही मिरची उभीही कटिंग करू शकता किंवा तुम्ही गोल गोलही कटिंग करू शकता. तर इथे मी उभी अशी कटिंग करून घेतलेली आहे. हे बघा, म्हणजे मसाले आहेत हे व्यवस्थित मिरचीला लागले जातील. हे बघा या पद्धतीमध्ये अशी मी सर्व मिरची आहे ती मी कटिंग करून घेते. तर इथे बघा सर्व मिरची मी कटिंग करून घेतली आहे. आता आपण मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी कढई घेतली आहे आणि कढई चांगली गरम झाली. आता त्यामध्ये दोन चमचे मी धणे घातले, दोन चमचे मेथीदाणे, चार चमचे इथे मी राई घेतली आहे आणि दोन चमचे बडीशेप. आता आपण हे सर्व चांगले दोन ते तीन मिनिट भाजून घेणार आहोत. हे मसाले जास्त भाजल्याने यामध्ये मेथीदाणे आहेत, मग तो मसाला कडू होईल. तर इथे चांगले झाले आहेत भाजून. आता आपण हे थंड करून मिक्सरला लावून घेणार आहोत. हे मसाले आहेत हे आता चांगले थंड झाले. आता आपण हे मिक्सरला लावून याची बारीक पावडर तयार करून घेणार आहोत. तर इथे हे बघा, इथे बारीक पावडर झाली आहे तयार. मी अशी बारीक पावडर तयार करून घेतली आहे. तर आपण आता तेल गरम व्हायला ठेवूया. तर इथे मी एक मोठा बाऊल मी तेल घेतले आहे आणि ते मी तेल गरम करून घेते. तेल आहे चांगले कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. हे तेल मी चांगले गरम करून घेतले आणि तीन ते चार मिनिट थंड करून घेतले आहे. आणि त्यामध्ये आता मी लसूण घालते, कारण लसूण घातली तर ती करपली जाईल म्हणून मी थंड करून घेतले होते. आणि त्यामध्ये मी आता हिंग घालते. आता हे चांगले हे बघा गरम व्हायला द्यायचे आणि नंतर थंड झाल्यानंतर लोणच्यामध्ये घालायचे आहे तेल. तर ह्या मिरच्यांमध्ये मी आता मीठ घालते आणि हळद घालते.
आणि हे आपण चांगले मिक्स करून घ्यायचे. सर्व मिरच्यांना मीठ आणि हळद लागायला पाहिजे. तर हे मी चांगले मिक्स करून घेते आणि हे आपण पाच ते दहा मिनिट बाजूला ठेवून देणार आहोत, म्हणजे थोडे पाणी सुटेल. तर इथे मी बाजूला ठेवून देते पाच मिनिट. तर हे बघा पाच मिनिट झाले आहेत आणि ह्या मिरच्याला थोडं पाणी सुटले आहे. असे मिक्स करून घ्यायचे सर्वीकडून परत. आणि यामध्ये आता आपण जो मसाला मिक्सरला लावला होता तो मसाला आपण यामध्ये घालणार आहोत. तर मी सर्व मसाला आहे तो मी यामध्ये घालून घेते आणि परत हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तर मी परत हे चांगले मिक्स करून घेते. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर हे बघा इथे आता छान असा मसाला सर्व मिरच्यांना लागलेला आहे. आता यावरती आपण तेल घालणार आहोत. तर हे मी तेल आहे ते जरा हलवून घेते आणि मी यावरती मी तेल घालते आता. आणि परत हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तर मी आता हे परत चांगले मिक्स करून घेते. आता इथे हे बघा चांगले मिक्स झाल्यानंतर हे लोणचे चार ते पाच दिवसानंतर खायला तयार होते. हे बघा किती छान असे लोणचे झाले आहे. हे चटपटीत लोणचे जर आपल्याकडे भाजी नसेल तर आपण भाकरी चपातीबरोबर खाऊ शकतो. तर हे लोणचं आहे हे आपण काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे आहे, म्हणजे चांगले टिकले जाते. तर हे मी आता लोणचं या बरणीमध्ये भरून ठेवते. असे लोणचे बनवा आणि तुम्ही खा. तर तुम्हाला हे लोणचे कसे वाटले हे तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.